आज गहूचं दळण करायचं म्हणून गहू काढायला गेले आणि त्यात चिक्कू असे काही खराब झालेले निघाले. काही दिवसांपूर्वी खडूसनं आणलेले चिक्कू कच्चे होते म्हणून मी गव्हामध्ये पिकायला ठेवलेले आणि मी विसरूनच गेले की मी चिक्कू ठेवलेले गव्हामध्ये. आणि आज जेव्हा काढले तेव्हा ते खराब झालेले. म्हणलं आता जाऊ देत, झालेत खराब तर टाकून देते. टाकून दिले 4-5 काही चांगले होते ते काढले बाजूला ना आम्ही खाऊन टाकले. त्यानंतर पटकन इथं गहू उन्हामध्ये वाळवून घेतलं, कपडे धुतले, कपडे वाळवून घेतले, हांतरुण जरा उन्हाला टाकली, बाथरूम स्वच्छ केलं आणि दळण करायला घेतलं. दळण करायला घेतलं तर या मॅडमांची मध्येच आमच्या लुडबुड सुरू झाली आणि ते तर आता तिचं रोजचंच झालं आहे बरं का. कामं कमी आणि वाढवणंच जास्त असतं. त्यानंतर मग दळण झोपलेल्या दोघींना झोपवलं पटकन, कपडे चेंज करून दळण ठेवायला गेले. इथं कँडी आणि मनी आपल्या निवांत झोपलेले आराम करत होत्या. म्हणलं बरं आहे आपलं, काही कामं नाही काय नाही. तिथून दळण ठेवलं, दळण ठेवून आले गॅलरीत खूप कचरा झालेला, दळण केलेला त्यामुळे सगळं पसारा झाले. तो झाडू मारून घेतला आणि आमच्या मॅडम उठून एकट्याच खेळत बसलेल्या. म्हणलं खेळते तोपर्यंत पटकन हांतरून बाहेरचं काढून आणलं, खाटावरचं आवरलं आणि आमच्या घरचा तांदूळ आहे त्यामुळं खडूसनं येताना आणलेला परवा दिवशी, तो पटकन इकडं बादलीमध्ये एका काढून घेतला.